नमस्कार, मी शीतल, Sheetal's Food Vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज आपण तिळाची वडी पाहतोय. चला तर साहित्य पाहूया. इथं मी अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट, एक वाटी तीळ <clears throat> आणि 1.5 वाटी गूळ. ज्या वाटीने तीळ घेतलेत त्याच वाटीने मी गूळ घेतला आहे 1.5 वाटी आणि त्याच वाटीने मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे अर्धी वाटी आणि 2 चमचे तूप घेतले. प्रथम आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचेत. कढई तापत ठेवली मी. आता तीळ टाकून घ्यायचेत आपल्याला आणि ही वडी एकदम खुसखुशीत होणार आहे, म्हणजे कडक नाही करणार मी. कडक वडीची मी रेसिपी दाखवेल तुम्हाला परत. ही एकदम मऊ बाजारातून आणतो तशीच होती वडी. तीळ चांगले भाजून घ्यायचेत आपल्याला. तीळ भाजल्यानंतर असे थोडेसे उडतात तोपर्यंत तीळ भाजायचेत आपल्याला. बघा थोडा कलर बदलला आहे तिळाचा आपल्या. आणि गूळ आपल्याला चिक्कीचा गूळ नाही घ्यायचा, साधाच गूळ घ्यायचा आहे. आपण पुरणपोळीला वगैरे वापरतो तोच गूळ घ्यायचा आहे. आता मी ताटात काढून घेते भाजलेली तीळ आणि थंड झाल्यावरती आपल्याला ते थोडे असे ओबडधोबड वाटून घ्यायचे. म्हणजे मिक्सर एकसारखा नाही फिरवायचा, चालू बंद करून आपल्याला वाटून घ्यायचे, नाहीतर मग तिळाला असं तेलकटपणा येतो, म्हणजे वाटल्यानंतर तेल सुटतं थोडंसं, त्यामुळे चालू बंद करायचं. आता मिक्सरचं भांडं घेतले आणि सर्व तीळ मी बारीक करून घेते. बघा आता तीळ बारीक करून घेतलेत मी. अशा पद्धतीत करायचे बघा, थोडेसे ओबडधोबड ठेवायचेत आपल्याला, पूर्ण बारीक नाही करायचे. आणि शेंगदाण्याचा कूट आपण भाजीला जो वापरतो, शेंगदाणे भाजून कूट बनवतो तसा कूट घेतला होता मी. आता इथं मी आपल्याला वडी काढून घ्यायची. नंतर आपल्याला मिश्रण तयार झाल्यानंतर तर त्याला मी तूप लावून घेते त्या भांड्याला. ज्या भांड्यात मी बनवणार आहे वडी त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आपल्याला छान. अगोदर तयारी करून ठेवायची, नंतर मग, कारण आपल्याला फास्टमध्ये काम करायचं आहे. आता बघा मी परत कढई तापत ठेवली आणि 1 चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. 1 चमचा आणि थोडं टाकले मी. नंतर गूळ टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तीळ घेतलेत ना त्याच वाटीने गूळ घेतला मी 1.5 वाटी, तो टाकून घ्यायचा आपल्याला. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
एकदम साधी सोपी एकदम वडी आहे ही. जेव्हा आपल्याला वडी कडक हवी असते ना तेव्हा पूर्ण पाक तयार करून द्यावा लागतो, पण याला तसं नाही आहे. याला फक्त आपल्याला थोडे बुडबुडे येतोपर्यंत आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आता या वाटीलासुद्धा थोडं तूप लावून घेणार आहे मी, कारण या वाटीने आपल्याला पसरवता येतं छानपैकी मिश्रण, त्यामुळे याला पण लावून घेते मी तूप थोडं. पेल्याला वाटीला कशालाही लावा तुम्ही. बघा आता चांगला मिक्स झाला आहे. खडे छान फोडून घ्यायचेत आपल्याला गुळातले आणि असे बुडबुडे येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे गूळ. चांगलं मिक्स करायचं. बघा असे बुडबुडे आले पाहिजेत. अजून 2 मिनटं बुडबुडे आले ना की त्याच्यानंतर आपण सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. बघा असं शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. आता आपण एक एक साहित्य टाकून घेऊ. अगोदर शेंगदाण्याचा कूट घेते मी अर्धी वाटी, तो टाकायचा. नंतर तीळ टाकायची एक वाटी. मग आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी त्याचा गोळा चांगला तयार होतोपर्यंत मिक्स करायचं आपल्याला त्याला. असं छान असा गोळा तयार झाला पाहिजे त्याचा. मग असं चांगला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगला गोळा तयार करायचा आपल्याला छान. मग साधारण असं मिक्स झालं पाहिजे ते. मिश्रण तयार झाले, ट्रेमध्ये टाकून घ्यायचं आपल्याला मिश्रण.
आणि थोडं गरम असल्यामुळे आपल्याला अगोदर चमच्यानीच सगळं पसरवून घ्यायचं, नंतर वाटीनी स्प्रेड करायचं आपल्याला ते. मग याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आपण, म्हणजे खाली चिकटत नाही, अगदी थोडं लावायचं. छान असं बघा आता असं पसरवून घ्यायचे ते सर्व साईडनी. नंतर आता वाटीने करायचं आपल्याला, म्हणजे छान ग्लेज पण येते आणि एकसारखं मिश्रण पसरवलं जातं. बघा दिसत असेल तुम्हाला, थोडी ग्लेज पण येते छान आणि एकसारखं ते स्प्रेड होतं. तुम्हाला जितकी जाडसर हवी आहे तितकी ठेवायची तुम्ही. बघा असं पसरवून घेतले मी छानपैकी. एकसारखं करायचं जरा साईडनी थोडंसं. बघा आता छान झाले आपलं पसरवून. आता थोडं गरम असतानाच त्याच्यामध्ये मी चाकूनी कट मारून घेणार आहे, म्हणजे नंतर वडी पटपट सुटते आपली ट्रेमधून. तुम्ही ताटात टाकलं तरी चालतं ते. मग असं गरम असताना थोडं थोडं फक्त चाकू फिरवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे नंतर वडी छान सुटते आपली. थंड झाल्यावरती कापलं तरी चालतं, पण थोडंसं त्रास होतो आपल्याला कट करायला. अशा पद्धतीत तुम्ही करून ठेवलं तर पटपट वडी निघून जाते. छान तुम्हाला हवे तेवढ्या साईजच्या तुम्ही वड्या करायच्यात. मी आपली मीडियमच ठेवलेत. बघा आत्तासुद्धा गरम असताना वडे छान सुटते, पण आपल्याला थोडं अर्धा तास सेट करायचं आहे त्याला, म्हणजे छान होतात त्या वड्या. परत चाकूला थोडं तेल लावून घेते, तूप लावून घेते मी.
बघा, आपल्या घरच्या घरी छान अशा तिळाच्या वड्या तयार झाल्यात. बाजारात मिळतात तशाच, खूप छान लागतात ह्या वड्या. बघा, आता काढून घेते मी वडी. एकदम पटपट निघून जातात ह्या वड्या. बाउलमध्ये काढून घेते आता मी. बघा, मुलगा पण मदत करतोय मला. बघा वड्या किती छान झाल्या. तो पण एकदम इझिली काढतोय. आणि बघा अशा पद्धतीत वडी झाली. तुम्हाला एक तोडून दाखवते मी. बघा अशी खुसखुशीत होती, छान होती वडी. बघा आता तुम्हाला वडी खाऊन दाखवेल तो. एकदम इझी तुटतात. खाण्यासाठी तयार आहे आपल्या तिळाच्या वड्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ प्रथम पाहायला मिळतील. धन्यवाद.